नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला कारल्याच्या सहा प्रकारच्या भाज्या करून दाखवणार आहे. अगदी डायबिटीस पेशंटसाठी चालणाऱ्यासुद्धा भाज्या मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. अगदी गूळ न वापरता, साखर न वापरता भाज्या कशा करायच्या ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. झटपट होणाऱ्या या भाज्या डब्यालासुद्धा नेता येतात. चला चला तर आपण कारल्यांच्या भाजीचे प्रकार बघूया. पहिला प्रकार मी तुम्हाला दाखवतीये. मी तीन चार कारले घेतलेली आहे आणि मधून आपण चीर द्यायची आहे त्याला आणि त्यातल्या बिया कडक असतील त्या बाजूला काढायच्या आहे आणि मऊ भाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, वापरायचा आहे आपण. तर अशा मधून आपण काप द्यायचे आहे. मोठी कारली असेल तर दोन तुकडे केले तरी काही हरकत नाही. मी आपले दोन तुकडे केलेले नाही, तसेच कारले घेणार आहे. हे पण चिरून घ्यायचे, कडक बी असेल ती बाजूला काढायची आहे. हे बघा, मऊ बी आहे ती मी त्यातच ठेवलेली आहे आणि कडक बी आहे ती मी बाजूला काढलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की ही बाजूला काढलेली बी मसाल्यात आपल्याला वापरायची आहे. मी दीड मूठ शेंगदाणे घेतलेले आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे, धणे जिऱ्याची पूड घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, साधं तिखट घेतलेलं आहे आणि आपला गोडा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो घेऊ शकतात. आणि साधं तिखट सॉरी काश्मीरी तिखट घेतलेलं आहे आणि आलं घेतलेलं आहे. आणि आपल्याला भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. काड्यांसकट मी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं आता आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यातच मी चिंचेचा कोळ घेणार आहे. हे बारीक आपल्या बिया मी काढून ठेवलेल्या होत्या त्यासुद्धा वाटणात मी घेणार आहे आणि चिंचेचा कोळ वाटणात मी घेणार आहे. हे बघा, हे दीड चमचा मी चिंचेचा कोळ यात घेणार आहे. मी कारली तशीच घेतलेली आहे. आता हे सगळं आपण मसाला वाटून घेऊया आणि त्यात चिंचेचा कोळसुद्धा टाकून आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. मी दीड चमचा चिंचेचा कोळ त्यात टाकलेला आहे. आपला मसाला वाटून तयार आहे आणि कारल्याला थोडंसं किंचित आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे कारली अजिबात कडू लागत नाही. आता हा मसाला आपल्याला त्यात भरून घ्यायचा आहे. छान गच्च आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे सगळे मी मसाला त्यात भरून घेणार आहे. अजिबात कडू न होणारी कारली ही नक्की करून बघा. आमच्या घरात लहान मुले ते सुद्धा ही कारली आवडीने खातं. पोळीबरोबर, भाताबरोबर हे कारलं अतिशय उत्तम लागतं. ही सगळी कारली भरून झालेली आहे. मी एक मोठा चमचा तेल गरम केलेलं आहे, मो मोहरी टाकली आहे फोडणीला आणि थोडासा हिंग टाकलेला आहे आणि त्यावरच आपल्याला ही कारली अलगद ठेवायची आहे. सुरुवातीला फक्त कारली आपल्याला तेलात टाकून घ्यायची आहे आणि दोन मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. एक दोन तीन मिनटानंतर आपल्याला कारली बाजूला करायची आहे आणि उरलेल्या तेलात आपल्याला तो बाकीचा मसाला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो पण छान भाजला जाईल. आणि आता मात्र आपल्याला झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण मसाला बघूया, कारली बघूया आणि उरलेलं पाणी आपल्याला त्यात टाकून द्यायचं आहे, म्हणजे कारली छान मऊ शिजतील. हे बघा, हे असं छान कालवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच ते सात मिनिटानंतर बघा कारली छान शिजलेली आहेत आणि मसाला पण छान शिजतो आहे आणि रंगसुद्धा सुरेख आला आहे.
आपली कारली तयार होत आहेत. आता बघा अजून पाच ते सात मिनटं झालेली आहेत, आपली कारली पूर्ण तयार झालेली आहे शिजवून. तुम्हाला आता रस कसा जरा जास्त हवा असेल तर लवकर बंद करा गॅस आणि कमी हवा असेल तर थोडीशी आणखी होऊ द्या. वरून आपण कोथिंबीर पेरायची आणि मस्त चटपटीत कारली तयार झाली. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण ही कारली खाऊ शकतात. आपणही नक्की करून बघा, हा कारल्याचा प्रकार अतिशय छान लागतो भाकरीबरोबर, पोळीबरोबर. आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. मी कारली घेतली आहे तीन चार. ती कारली आपण मधूनच काप करून घ्यायची आहेत आपल्याला. स्वच्छ धुवून घेतली आहे, कोरडी करून घेतली आहे, देठ काढून घेतलं आहे, आपल्याला मधून कट करून घ्यायची आहे. आता आपण छोटे तुकडे करणार आहोत आणि आतलं बी सगळं काढून टाकणार आहोत. मऊ असेल तर राहू द्या, कडक असेल तर मात्र बी काढून टाका. हे बघा मधून आपण चीर दिलेली आहे. आपल्याला ही सुद्धा आपल्या भरून करायची आहेत कारली. कडक असेल तर काढून टाका बी. मी सगळ्या तुकडे करून घेते. आणि आता आपल्याला या कारल्याला थोडंसं किंचित मीठ लावायचं आहे. मीठ लावलं की अजिबात का कारलं कडू लागत नाही. आता हे सगळे मीठ लावून ठेवायचे अगदी एका मिनिटासाठी आणि आपल्याला लगेच मसाला भरायचा आहे. कारल्याच्या भाजीसाठी आपण दीड मूठ शेंगदाणे घेतलेले आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, अर्धा चमचा जिरं घेतले, मीठ घेतले, खडी मीठ घेतलेले आहे आणि एक चमचा तिखट घेतलेले आहे आणि हळद घेतलेली आहे. आता हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे आणि तिखटाच्या ऐवजी तुम्ही मिरचीसुद्धा भाजून घेऊ शकता, त्याची पण टेस्ट खूप छान लागते. आता एवढा मसाला करायला तुम्हाला वेळ नसेल तर आपली घरात कुटलेली चटणीसुद्धा चालते. ही बघा, मी घरी कुटलेली चटणी आहे, ही सुद्धा भरून आपल्याला कारली करता येतात. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर ही चटणी भरून तुम्ही करू शकता. या चटणीत फक्त हळद मिक्स करायची आणि ते भरायचं आहे. हे मसाला वाटून घेतलेला आहे आणि हा मसाला आपल्याला कारल्यांमध्ये छान गच्च भरायचा आहे. यात मी तेलाचा सुद्धा वापर केलेला नाहीये, शेंगदाण्याचंच तेल थोडंसं सुटलेलं आहे. हे बघा, असं गच्च छान कारली भरून घ्यायची आहे आणि हाताने दाबून घ्यायची आहे. ही बघा, ही सगळी कारली मी भरून घेतलेली आहे आणि थोडासा मसाला उरलेला आहे. हा आता आपल्याला नंतर टाकायचा आहे. तेलावर आपण सुरुवातीला कारली टाकणार आहोत. हे बघा, मी तेल तापत ठेवले, त्यात मोहरी टाकलेली आहे, ती छान तडतडली की आपल्याला हिंग टाकायचा आहे. हिंगाने स्वाद छान येतो म्हणून आपल्याला हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्यानंतर आपल्याला ही कारली त्यात टाकायची आहे, कारण हळद वगैरे सगळं आपण त्यात मिक्स केलेलं आहे, त्यामुळे हळद टाकायची गरज नाही आहे. अलगद ही कारली आपल्याला तेलात सोडायची आहे आणि वरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हा मसाला आपल्याला नंतर त्यावर टाकायचा आहे. आधीच टाकला तर तो जळतो, म्हणून आपल्याला आधी टाकायचा नाही आहे. आता आपण कारली पलटी करून घेऊया. ही बघा, ही सगळी कार कारली आपल्याला पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजूने ती छान शिजतील. आता आपण परत झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी होऊ देऊया. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा.
पाच मिनटं झालेली आहे, आपण कारली बघूया. हे बघा, छान आपली शिजतायत कारली आणि थोडासा आपण पाण्याचा शिपका त्यावर टाकणार आहोत, म्हणजे कारली पटकन मऊ होतील. खूप पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, अगदी शिपका टाकायचा आहे. आणि परत आपल्याला काल कारली पलटून घ्यायची आहे, दोन्हीकडनं छान शिजायला हवीत म्हणून. हे बघा, मी पलटून घेतली आहे आणि परत झाकण ठेवलं आहे. एक दोन ते तीन मिनटं झालेली आहे आणि आपला मसाला पण मी त्यावर मगाशी टाकलेला होता. आता कारली छान शिजलेली आहेत बघा, मऊ झालेली आहेत. अगदी थोड्याशा पाण्यात ही कारली छान शिजतात आणि चवीलाही छान लागतात. परत थोडासा पाण्याचा आपण शिपका त्यावर टाकणार आहोत आणि झाकून ठेवणार आहोत, म्हणजे हा वरून टाकलेला मसालासुद्धा छान त्यात शिजेल. परत एकदा बघूया आपण, छान आपली कारली उत्तम झालेली आहेत आणि छान शिजलेली पण आहेत. आपली कारली तयार झालेली आहे. आपण कारली शिजलीत का नाही जरा चेक करून बघू. सुरीने थोडीशी दाबून बघायची आहे, कट करून बघायची आहे. छान आपली कारली तयार झालेली आहे. आपण आता वरून कोथिंबीर पेरूया आणि कार कारली आपण सर्व करून दाखवते मी. हे बघा, कारली सुंदर आपली भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर उत्तम लागतात. नक्की करून बघा आपण ही कारल्याचा प्रकार खूप सुंदर लागतो. गूळ साखर काहीही न वापरता ही कारली खूप सुंदर होतात. डायबिटीस पेशंटसाठी उत्तम पर्याय आहे. आपला तिसरा प्रकार आहे आता कारल्यांचा. मी दोन मोठी कारली घेतली आहे आणि ती कट करून घेतली आहे. त्याबरोबर मी हळद आणि मीठ टाकलेलं आहे अर्धा तासापूर्वी आणि आता आपल्याला छान अशी पिळून घ्यायची आहे ती. हे बघा, हे असं कडू पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी आता तुम्हाला कुरकुरीत कारली करून दाखवणार आहे. हे सगळं पाणी काढल्यानंतर हे बाजूला ठेवायचं आहे आणि पाणी बाजूला करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पॅन ठेवलेलं आहे, चमचाभर तेल ठेवले टाकलेलं आहे, मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करायची आहे याला आपल्याला. ते छान तडतडलं की थोडासा आपल्याला हिंग टाकायचा आहे. फोडणी छान खमंग झाली की हळद टाकायची आपल्याला. हळद टाकल्यानंतर हळद कमीच टाका, कारण आपण आधी हळद आणि मिठाच्या पाण्यात ती ठेवलेली होती अर्धा तास. थोडीशी हळद टाकली आणि आपली कारली टाकलेली आणि गॅस जरा मोठा केलेला आहे आणि छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे ती कारली. हे बघा, ही अशी थोडीशी अशी काळसर करायची आपल्याला ती कारली, म्हणजे ती खमंग लागतात. ही बघा, सगळी कारली मी छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहे आणि ती छान खमंगसुद्धा दिसत आहे. आता ही कारली खमंग आणि खरपूस होण्यासाठी दहा ते बारा मिनटं आपल्याला छान भाजून घ्यावी लागतात ती. आणि त्यावरच टाकली मी धणेजिऱ्याची पूड. धणेजिऱ्याच्या पुड्याने छान चव लागते आणि गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला तिखट टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी आणि त्यानंतर मी तिखट टाकलेलं आहे. तिखट गॅस बंद करूनच टाकायचं आहे, नाहीतर मग ठसका होतो.
कारण पॅन तापलेला असतो, त्यावर आपण तिखट टाकल्यानंतर ठसका होण्याची शक्यता असते. हे बघा, आपली कुरकुरीत कारली तयार झाली आहे. यातसुद्धा मी साखर किंवा गूळ याचा कोणताही वापर केलेला नाही आहे. छान कुरकुरीत कारली आपली तयार झालेली आहे. आपली कुरकुरीत कारली तयार झाली आहे. याला थोडासा काळपट रंगच येतो आणि ही खायला खूप सुंदर लागतात. आपण काढून घेऊया ही कारली. हे बघा किती सुंदर झाली आहे ही कारली. भाताबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबर नुसतीसुद्धा ही कारली खूप छान लागतात. आपणही नक्की करून बघा. आता आपण चौथा प्रकार बघणार आहोत कारल्यांचा. मी कारली चिरून घेतलेली आहे. दोन मोठी कारली घेतली आणि त्यातलं कडक बी मात्र काढून घेतलेलं आहे. मऊ बी असलेलं ते राहू द्यायचं आहे, कडक मात्र काढून टाकायचं आहे. मी एक पॅन ठेवला आहे, त्यात एक चमचा मोठा चमचा तेल टाकलेलं आहे आणि जिरं मोहरीची फोडणी केलेली आहे. तर त्यातच टाकणार आहोत आपण हिंग. सगळ्या कारल्याच्या भाजींना मी हिंग वापरलेला आहे. आणि त्यातच टाकणार आहोत आपण पाव चमचा हळद आणि त्यावर टाकणार आहोत आपण कारल्याचे काप. आणि हे छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहे. मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ते आपण कलसून घेणार आहोत. मी आधी हे हळद आणि मिठात आपल्याला भिजवायचे नाही आहेत, डायरेक्ट आपल्याला फोडणी टाकायची आहेत. ते एक दोन ते तीन मिनिटासाठी मी झाकून ठेवलेलं आहे. आता परत एकदा बघू, परत एकदा आपल्याला कलसून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहेत आणि परत एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अजून कारली आपल्याली झालेली नाही आहेत, आपण परत एकदा झाकण ठेवणार आहोत. आपल्याला वर पाणी वगैरे ठेवायची सुद्धा गरज नाही आहे, ती कारली आपोआप त्या पॅनमध्ये छान शिजतात. बघूया आपण, अजून आपलं कारलं शिजलेलं नाही आहे, आपण थोड्या वेळ आणखी ते कारलं शिजवून घेऊया. परत एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं झाली आहे बघा आपली कारली. बघूया आपण आता. हे बघा, ही कारली आपली छान तयार झाली आहे. या कारल्यांच्या भाजीत मी सुपारी एवढा गूळ टाकलेला आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, त्यात मी गूळ मात्र टाकलेला आहे आणि पाव चमचा मी तिखट टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि धण्या जिऱ्याची पूडसुद्धा मी टाकलेली आहे आणि सुपारी एवढा गूळ टाकलेला आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झाल्यामुळे मला दाखवता आले नाही. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि परत एकदा झाकण ठेवायचे आहे. तिखट, गूळ आणि धण्या जिऱ्याची पूड टाकल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं हे झाकून ठेवायचे आहे, म्हणजे भाजी छान एकजीव होते आणि आपली छान भाजी आता शिजलेली आहे. हे बघा, हे मी असं कट करून बघते, आपली भाजी तयार आहे. मी सर्व करून दाखवते तुम्हाला. हे बघा, ही भाजी आपली कारल्याची तयार आहे. आतापर्यंत चार प्रकारच्या भाज्यांचे मी प्रकार करून दाखवले. चटकदार आणि चमचमीत ह्या भाज्या लागतात. ह्या बघा, ह्या सुंदर आपल्या तयार झालेल्या. आता पुढचे दोन प्रकार बघूया. पाचवा प्रकार बघूया आपण.
मी दोन तीन कारली घेतली आहे, आपल्याला ती किसून घ्यायची आहे, पण जाड किसणीने आपल्याला किसायची, बारीक किसणीने आपल्याला किसायची नाही आहे, बारीक करायची नाही आहे कारली, आपल्याला जाड जाडच थोडीशी ठेवायची आहे, कारण ती शिजून परत बारीक होतात, म्हणून जाड किसणीनेच आपल्याला किसायची आहे. ही बघा कारली आपल्याला किसून घ्यायची आहे, त्यात मध्ये बी आलं तर ते मात्र आपल्याला काढून टाकायचं आहे. बारीक बी असेल ते किसलं जाणार आहे, जाड बी असेल ते काढून टाकायचं आहे. हे बघा आपली कारली किसून तयार आहे. आता आपल्याला तेल ठेवलं, कढईत ठे तेल ठेवलं मी मोठा चमचा, त्या जिरं आणि मोहरी टाकलेली आहे. वरून आपल्याला हिंग टाकायचं आहे, त्यातच आपल्याला टाकायचं आहे हळद. फोडणी टाकायची आपल्याला हळद, अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे आणि आता किसलेलं कारलं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे बघा तीन कारली आहे, ती मी छान किसून घेतलेली आहे जाड किसणीने आणि एकदा परतून घ्यायची आहे छान. आणि त्यावरच टाकायचं आहे आपल्याला मीठ, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा कलसून घ्यायचं आहे. कालवून घेतली आहे ही भाजी आणि आता आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी शिजण्यासाठी. पाच मिनिटं शिजू द्या तिला. पाच मिनिटं झालेली आहे, आपण बघूया एकदा कारली. मंद गॅसवरच आपल्याला शिजवायची आहे, कारण मोठा गॅस केला तर पुडाला लागू शकतं. ही छान एकदा परत एकदा कालवून घ्यायची आहे. छान कालवून घेतली आणि परत एकदा आपण झाकण ठेवलेलं आहे. हे बघा एक पाच मिनिटं झालेली आहे आणि छान आपली कारली तयार होत आहे. त्यातच आपल्याला टाकायचे तिखट, अर्धा चमचा तिखट टाकले आहे आणि अर्धा चमचा मी धणे जिऱ्याची पूड टाकली आहे. मी एक चमचा त्यात बेसन टाकले, दुसरा चमचा पण टाकलेला आहे आणि छान कालवून बघूया आपण किती बेसन लागतंय किंवा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ लागतंय आपल्याला ते बघूया. त्यानंतर आपल्याला एक चमचा अजून लागणार आहे, त्यातच मी एक चमचा आणखीन बेसन टाकलेलं आहे. हे तुम्ही कमी जास्त थोडंसं करू शकता. आणि परत एकदा आपण झाकून ठेवू बेसन शिजण्यासाठी. हे बघा छान आपलं बेसनसुद्धा छान शिजलंय आणि भाजी एकजीव दिसतीये. त्यातच टाकणार आहोत आपण एक चमचा, एक ते दीड चमचा दाण्याचा कूट टाकणार आहोत. हे सुद्धा तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकतात. आपली छान भाजी तयार झालेली आहे. बघा वरून कोथिंबीर पेरायची आहे आणि आपली भाजी सुंदर तयार झाली. यात सुद्धा आपण साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाहीये. डायबिटीस पेशंटसाठी अतिशय उत्तम भाजी आपली तयार झाली आणि डाळीमुळे अतिशय खमंग ही भाजी लागते, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. पोळीबरोबर, भाताबरोबर आणि भाकरीबरोबर सुद्धा ही भाजी उत्तम लागते. आजच्या आज नक्की करून बघा. आपण पुढचा प्रकार बघणार आहोत, सहावा प्रकार. आपण कारली चकत्या करून घेतलेल्या आहे आणि बी काढून टाकलेली आहे. आता ही बी सुद्धा आपण फेकून द्यायची नाहीये बरं का. ही मी छान कढईत कलसून घेतली आहे. थोडंसं किंचित तेल आणि थोडंसं मीठ टाकून छान कुरकुरीत करून घ्यायची. ही सुद्धा ह्या बिया सुद्धा खायला खूप छान लागतात.
ह्यासुद्धा बिया टाकून देऊ नका. आपण मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे बाजूला. त्याला पाणी सुटलं की पाणी आपण पिळून घेणार आहोत. एक अर्धा तास झालेला आहे आपल्या कारल्यांना भिजवून. आपण आता छान अशी चोळून घ्यायची आहे ती कारली आणि आपल्याला त्यातलं पाणी मात्र काढून टाकायचं आहे. हे बघा, हे पाणी आपण काढून टाकलेलं आहे आणि कारली फक्त आपण घेणार आहोत. आता आपण फोडणी तयार करणार. हे बघा, हे पाणी निघालेलं आहे. आता आपण फोडणी तयार करणार आहोत. प्रथम आपल्याला एक मोठा कांदा चिरून घ्यायचा आहे आणि एक मोठा टोमॅटो चिरून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेणार आहोत आपण. एक चमचा मोठा चमचा तेल तापत ठेवलेलं आहे, त्यातच आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आपण टाकणार आहोत. लसणाच्या पाकळीने लसणाच्या पाकळ्यांनी अतिशय सुगंध छान येतो भाजीला, म्हणून लसणाच्या पाकळ्या नक्की टाका. त्यावरच टाकले थोडंसं आपण जिरं. छान फोडणी तयार करून घेतलेली आहे. त्यातच टाकणार आहे मी हिंग. छान लाल लसूण मात्र लालसर छान झाल्यानंतरच हिंग टाका आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. हा सुद्धा छान एकदा परतून घ्यायचा आहे. थोडासा परतला गेला पाच मिनिटं की त्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे आणि हे छान आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. हे मी छान झाकण ठेवून थोडंसं मऊ करून घेते. हे बघा, आपला छान कांदा आणि टोमॅटो छान शिजलेला आहे. त्यावरच टाकायचं आपल्याला हळद. अर्धा चमचा हळद टाकले, एक चमचा मी तिखट टाकलेला आहे, कारण ही थोडीशी भाजी तिखट छान लागते म्हणून मी तिखट थोडंसं जास्त टाकलेलं आहे आणि धणे जिरेची पूड टाकलेली आहे आणि परत एकदा छान कलसून घेतलेलं आहे, कालवून घेतलेलं आहे, एकजीव तयार झालेला आहे मसाला. आणि यातच टाकायचा आपल्याला थोडासा गोडा मसाला. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकता, पण मी इथे गोडा मसाला वापरलेला आहे आणि मी हे कारल्याच्या फोडी त्यात टाकलेला आहे आणि छान परतून घ्यायची आपल्याला भाजी. ही सुद्धा सुंदर भाजी लागते. हे बघा, आपली छान मी कलसून घेतलेली आहे आणि यावर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. एक तीन ते चार मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. आता बघूया आपली भाजी कशी झाली आहे ते. परत एकदा कालवून घेऊया आणि त्यावरच आपल्याला थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा आहे, त्यामुळे आपली कारली पटकन शिजतील आणि भाजी एकजीव होईल. आता आपण परत एकदा दोन ते तीन मिनिटासाठी आपण भाजी बंद करून ठेवूया, झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटं झाली आहे, आपली भाजी छान तयार झाली आहे, रंग सुंदर आलेला आहे. वरून आपल्याला कोथिंबीर पेरायची आहे. यात सुद्धा आपण गुळाचा साखरेचा वापर केलेला नाहीये, म्हणजे कितीतरी भाज्या आपण विदाऊट गूळ साखर आपण तयार करू शकतो, त्यामुळे ह्या भाज्या सगळ्यांसाठी चालू शकतात.
या सहा पण भाज्या अतिशय उत्तम होतात, आपण नक्की करून बघा. मला खात्री आहे की ह्या सहा पण भाज्या तुम्हाला नक्की आवडतील. आपण नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.